Sukho buddhāna uppādo, sukhā saddhammadesana, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदा पूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाचे आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी गर्भसंस्काराच्या निमित्ताने आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणारे पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो, मुख्य संचालक the Great Happiness YouTube channel, त्याचप्रमाणे उपस्थित पूजनीय भिक्खू एन धम्मानंदजी थेरो, मुख्य संचालक सर्च रिसर्च यूट्यूब चॅनल व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सातत्याने Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका यांच्याही प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे. आज या मंगलमय प्रसंगी वैशालीताई पवन पोहेकर ताईंचा गर्भसंस्कार विधी आपण संपन्न करत आहोत. बौद्ध साहित्यामध्ये संस्काराला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. दहा संस्कारापैकी गर्भसंस्कार विधी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भगवंत असे म्हणतात की मनुष्याच्या जीवनामध्ये संस्कार अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. संस्कारेण संस्कृती असं म्हटलेलं आहे. म्हणजे एखाद्या संस्कृतीला जर टिकवायचं असेल तर ती संस्कृती संस्कारामधूनच टिकत असते. संस्कार अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. संस्कार जशा प्रकारचे असतील तशा प्रकारे मनुष्य आपल्या जीवनामध्ये घडत असतो. भगवंत असे म्हणतात की अगदी मातेच्या गर्भामध्ये जेव्हा बाळ असतं अगदी तेव्हापासून आपण त्या बाळावरती संस्कार देऊ शकतो. ही मातापित्यांची नैतिक जबाबदारी असते आणि गर्भाच्या बाहेर बाळ आल्यानंतर सुद्धा आपण त्याच्यावरती संस्कार देऊ शकतो. असं नाही आहे की एखाद्या मनुष्याला चांगले संस्कार दिले आणि ते संस्कार कायमस्वरूपी तसेच राहिले असं आपण म्हणू शकत नाही. कारण व्यवहारामध्ये असे अनेक लोक आपल्याला पाहायला मिळतात की चांगले लोक वाईट सुद्धा बनू शकतात आणि वाईट लोक चांगले सुद्धा बनू शकतात. अहिंसकाचा डाकू अंगुलीमाल सुद्धा होऊ शकतो आणि डाकू अंगुलीमालाचा पुन्हा अरहंत अंगुलीमाल सुद्धा होऊ शकतो. कारण संस्कार हे सतत बदलणारे असतात. कारण भगवंताचा धम्माचा परिवर्तनशील आहे, सतत बदलणारा आहे आणि त्यामुळे मनुष्याच्या मनाची मानसिकता केव्हा कधी कशा प्रकारची बदलेल हे आपण काही सांगू शकत नाही. परंतु मनुष्य जर सदा सर्वकाळ जागरूक असेल, सतर्क असेल आणि आपलं जीवन जर सद्धमाच्या मार्गावरती तो जगत असेल तर निश्चितपणे मात्र तो मनुष्य एक चांगल्या प्रकारच्या मार्गाला अनुसरून जीवन जगत असतो. तसं बौद्ध साहित्यामध्ये गर्भसंस्काराच्या संदर्भामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे उदाहरण पाहायला मिळतात. जसं महामाईला जेव्हा गर्भधारणा होत असते तर ते उदाहरण आपण बघतो की महामाईने आठ दिवसापर्यंत एक ना वप्रमंगल नावाचा उत्सव शाक्य लोकांमध्ये संपन्न केला जात होता. सात दिवसापर्यंत महामाया उपोसथ शिलाचं पालन करत असते. आठव्या दिवशी असं म्हटलं आहे की संपूर्ण गोरगरिबांना, अनाथांना, असह्य लोकांना दान पुण्य करत असते. म्हणजे गर्भामध्ये असणाऱ्या बाळासाठी बोधिसत्वाची माता सुद्धा तशा प्रकारचे प्रयत्न करत असते. सर्वसामान्य माता सुद्धा तशा प्रकारचे प्रयत्न करत असते की आपल्या गर्भामध्ये असणारं जे बाळ आहे, कारण भगवंत असे म्हणतात की जशा प्रकारची जमीन असेल, जशी जमीन असेल तसं आपण बी टाकू शकतो. बाळासाठी मातेचं जे कूस असते, गर्भ असतो, तर ती एक जमीन आहे ज्याप्रमाणे, आणि मातेच्या गर्भामध्ये असणाऱ्या बाळावरती जशा प्रकारचे संस्कार आपण टाकले अगदी तशा प्रकारे त्या बाळाला आपण घडू शकतो. कारण मनुष्याचे जे संस्कार असतात, मनुष्याचं जे वातावरण असतं, म्हणजे वर्तमान काळामध्ये घरामधील वातावरण असेल किंवा आपल्या परिसरातील वातावरण असेल, अगदी घरातील लोकांची मानसिकता कशी असेल, हे सर्व काही त्या मातेच्या गर्भावरती परिणाम करणारं वातावरण असते. आणि त्यामुळे सातत्याने आपण नेहमी ज्या मातेला गर्भधारणा असते तर त्या मातेची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत असतो. आपण व्यवहारामध्ये तिला बो-, मार्गदर्शन करत असतो की तो जास्त बोलू नये, जास्त ओरडू नये, म्हणजे चांगल्या प्रकारचं तो आचरण केलं पाहिजे, कोणावर तो रागराग नाही केलं पाहिजे, शांत राहिलं पाहिजे, नम्र राहिलं पाहिजे. आपण तशा प्रकारे मातेला म्हणजे सातत्याने सांगत असतो. का सांगतो? कारण तशा प्रकारे मातेच्या गर्भामध्ये असणारे जे बाळ असते तर त्या बाळावरती तशा प्रकारचे संस्कार होत असतात. जसं आपण डोहाळे लागले असं म्हणत असतो, एक ना, व्यवहारामध्ये असं म्हणतात लोक किंवा त्या मातेला म्हणजे डोहाळे लागतात, आंबट खाण्याचे डोहाळे लागतात, ऐक ना, तिखट खाण्याचे डोहाळे लागतात, तुरट खाण्याचे डोहाळे लागतात किंवा अन्य अन्य प्रकारचे समजून घ्या डोहाळे लागतात असं म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं, खरं आहे का हे? बरं, डोहाळे जे लागतात म्हणजे मातेला लागतात की कोणाला लागतात? म्हणजे खाण्याची जी आवड निर्माण होते, आंबट असेल, तुरट असेल, तिखट असेल, खरट असेल, कधी कधी काही काही स्त्रियांना भांडण्याचे सुद्धा डोहाळे लागतात, नाही का? भांडण सुद्धा करत राहतात स्त्रिया, बोलतच राहतात. काही काहींना झोपण्याचे डोहाळे लागतात, फक्त झोपायचं राहायचं, खायचं झोपायचं, खायचं झोपायचं, आहे की नाही? तर म्हणजे बाळाचे जसे संस्कार आहेत, बाळाचे जशा प्रकारचे संस्कार आहे तशा प्रकारे बाळ ही क्रिया करत असते. म्हणजे मातेच्या गर्भामध्ये असणारं जे बाळ आहे तर त्या बाळाची तशा प्रकारची इच्छा असते आणि त्यामुळे माता तशा प्रकारची कृती करत असते. कारण बौद्ध साहित्यांचं जर आपण उदाहरण घेतलं तर अजातशत्रूचा जर तुम्ही इतिहास वाचला असेल किंवा अजात आपल्या Purity Of Mindला जे सातत्याने गर्भसंस्कार हा विधी सातत्याने प्रोग्राम होत असतो आणि त्यामुळे बरेचसे प्रवचन गर्भसंस्कारावरती आपल्या Purity Of Mind या चॅनलवरती तुम्हाला सविस्तरपणे पाहायला मिळतील. तर अजातशत्रूच्या संदर्भामध्ये एक उदाहरण आहे. जसं राजा म्हणजे अजातशत्रू जेव्हा म्हणजे राजा प्रसेनजित यांची पत्नी तिला जेव्हा गर्भधारणा होत असते तर असं म्हटलं आहे, दीपवंशमध्ये हे उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल जे त्यांचं संपूर्ण चरित्र. तर असं म्हटलं आहे की बिंबिसाराच्या पत्नीला म्हणजे डोहाळे लागत असतात. तर डोहाळे कशाचे लागतात? तर तिला डोहाळे लागतात तर ती काही सांगत नाही आपल्या पतीला की डोहाळे म्हणजे लागलेले आहे. तिची इच्छा एक असते, मनामध्ये ती इच्छा असते, ती इच्छा आपल्या पतीला सांगू शकत नाही आणि त्यामुळे ती चिंताग्रस्त असते. हळूहळू हळूहळू तिचं जे मन आहे तर तिला स्वतःला ते खात असते की असं म्हणजे असा मनात माझ्या काय विचार येत आहे. कधी कधी अकुशल विचार जर उत्पन्न होत असेल, वाईट विचार जर उत्पन्न होत असेल तर आपलं स्वतःचं मन आपल्याला खात असते, आपण ते कोणाला बोलून सुद्धा दाखवू शकत नाही. आणि हळूहळू हळूहळू तिची तब्येत मात्र खराब होत असते. राजा तिला वारंवार विचारतो की तुझी तब्येत का खराब होत आहे, तू काळजी का घेत नाही आहे, तुला काही कमी आहे का, कोणी काही बोलत आहे का, म्हणजे नेमकी तुझे काय इच्छा आहे, असं राजा वारंवार वारंवार विचारतो, पण ती काही मात्र सांगत नाही. आणि शेवटी राजा, आता शेवटी पती आहे, राजा जरी असेल तरी पती आहे, आणि राजा तिला जवळ घेऊन त्या ठिकाणी विचारतो की नेमकं झालेलं काय आहे. तर ते म्हणते महाराज मला दोहात लागलेला आहे, म्हणजे डोहाळा मला लागलेला आहे. तर काय लागला सांग, मी राजा आहे, मी अशी कोणती गोष्ट करू शकत नाही जी तू गोष्ट मला सांगत नाही आहे, अशी कोणती गोष्ट आहे की जी मी करू शकत नाही आणि तुझी इच्छा पूर्ण करू शकत नाही. तर ते म्हणते महाराज तुम्ही तर सहज पूर्ण करू शकता, परंतु माझं मन होत नाही आहे की तुम्हाला ही गोष्ट मी सांगायला पाहिजे. तर राजा म्हणतो अगदी चांगली असू दे अथवा वाईट असू दे, ती गोष्ट तू मला सांग. आणि राजा राजा बिंबिसाराची पत्नी आपल्या पतीला सांगते की महाराज रक्त म्हणजे रक्त पिण्याची माझी इच्छा होत आहे. मग असं म्हटल्याबरोबर राजा एकदम आश्चर्यचकित होतो, कारण म्हणजे असाधारण गोष्ट आहे आणि अशी उत्पन्न होणे मनामध्ये फार वेगळे भाव आहे. तर तो म्हणतो ठीक आहे, तर मग कशाचं पियायचं आहे? तर ते म्हणते महाराज तुमच्या उजव्या हाताचं मला रक्त पियायचं आहे. असं म्हटल्याबरोबर राजा जेव्हा आता अशी गोष्ट झाल्याबरोबर साहजिक आहे राजाच्या मनामध्ये एक शंका उत्पन्न होते आणि मग मंत्री असतात, मार्गदर्शन करणारे लोक असतात, विचार विनिमय करणारे लोक असतात. आणि पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा जसं सिद्धार्थ गौतमाच्या संदर्भामध्ये सुद्धा असं म्हटलं आहे की आठ ब्राह्मण लोक त्यांचं भविष्य वर्तवतात, अगदी तशा प्रकारचे लोक त्या ठिकाणी बोलवले जातात आणि ते विचारतात की राणीच्या मनामध्ये हा विचार का उत्पन्न होत आहे, कारण याला काहीतरी कारण असलं पाहिजे, कारण कारणाशिवाय कोणती घटना नाही आहे. कार्यकारण भाव सिद्धांत भगवंतांनी सांगितलेला आहे, तर अशी घटना का उत्पन्न होत आहे? तर ते भविष्यकार सांगणारे जे लोक असतात, जाणकार असतात, बुद्धिवान असतात, कारण चर्येचं ज्ञान असतं मनुष्याला. तर राणीची चर्या पाहून ते लोक सांगतात की महाराज राणीच्या मनामध्ये हा जो विचार उत्पन्न होत आहे हा विचार तो राणीच्या मनामधला नाही आहे, तर राणीच्या गर्भामध्ये असणारं जे बाळ आहे आणि तो पुत्र आहे, त्या पुत्राची तशा प्रकारची इच्छा आहे आणि तशा प्रकारचा तो विचार करतो की महाराज, जन्मास येणारं जे बाळ आहे तर तो बाळ महाराज तुमचा वध करणार आहे, तुमची हत्या करणार आहे. अशा प्रकारे म्हटल्यावर राजा एक क्षणभर स्तब्ध होतो आणि मग विचार केला जातो की महाराज, राणी म्हणते की महाराज, जर माझ्या गर्भामध्ये असणारं बाळ जर तुमची हत्या करणार असेल तर आपण त्याला जन्मच का द्यायचा, त्याला जन्मच देऊ नये आहे. परंतु राजा म्हणतो की असं कसं होऊ शकते, कदाचित ही गोष्ट बदलू सुद्धा शकते आणि जे जन्मासच आलं नाही आहे तर त्याला आपण मारून काय उपयोग आहे. तर असं म्हटलं आहे अजात, अजात म्हणजे ज्याचा जन्मच नाही झालेला आहे, अजात शत्रू म्हणजे जन्म घेण्याच्या पूर्वीच जो पित्याचा शत्रू आहे म्हणून त्याचं नाव अजात शत्रू अशा प्रकारचं ठेवण्यात येत असते. जेव्हा तो जन्मास येतो, आता राजाला ऑलरेडी ती गोष्ट माहीत असते, राजा त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतो, त्याने जे जे मागावं ते ती इच्छा तो पूर्ण करत असतो. शेवटी मात्र देवदत्ताच्या सहवासामध्ये येऊन अगदी सोळाव्या वर्षी आपल्या धम्मपिता बिंबिसाराला राजा म्हणजे अजातशत्रू हा कैदेमध्ये टाकत असतो. आणि आपण इतिहास जाणत आहात तर बिंबिसाराला त्या ठिकाणी कैदेमध्ये तो मारत असतो. त्याच्यानंतर अजातशत्रूचा मुलगा सुद्धा उदयभद्र अजातशत्रूला मारत असतो, म्हणजे उदयभद्रेचा मुलगा त्याच्या पित्याला मारत असतो. अशा प्रकारचे जे कुळ आहे म्हणजे वधकुळ असं म्हटलं आहे त्यांना. तर सांगायचं तात्पर्य आहे की मनुष्याच्या जीवनामध्ये जे संस्कार असतात, गर्भाचे जे संस्कार असतात ते अत्यंत महत्वपूर्ण आहे. पूर्वसंस्कार सुद्धा आणि वर्तमान काळातले संस्कार सुद्धा अत्यंत महत्वपूर्ण आहे. कारण पूर्वसंस्कार कसे असतात बघा, म्हणजे राजा अजातशत्रूच्या संदर्भामध्ये म्हणजे राजा अजातशत्रू अत्यंत अत्यंत शूरवीर तो होता, अत्यंत महत्वाकांक्षी होता, त्याला एकही शत्रू शिल्लक नव्हता, एवढा तो बलवान होता. परंतु पित्याची हत्या केल्यामुळे त्याचं मन बेचैन असे, दुःखी असे, कष्टी असे, राज्यकारभारामध्ये त्याचं चित्त लागत नसे. आणि जेव्हा अशा प्रकारची मानसिकता त्याची निर्माण होते तर तो अत्यंत बेचैन असतो, दुःखी असतो, साहजिक आहे. कारण बिंबिसार अत्यंत धार्मिक असतात, त्याला वारंवार त्याचं चिंतन, त्याचं मन सांगते की एवढा धर्मवान माझे पिता, माझ्या धर्मवान पित्याला मी मारला आहे, त्यांची हत्या केली आहे, तर त्याला पश्चाताप होत असतो, तो दुःखी असतो, कष्टी असतो. आणि शेवटी आपल्या मंत्र्यांना विचारतो की माझ्या मनाला थोडीफार शांतता लाभली पाहिजे, माझ्या मनाला थोडंफार म्हणजे माझं मन थोडं समाधानी झालं पाहिजे. आणि एक छोटासा प्रसंग असा आहे की जेव्हा म्हणजे असं म्हटलं आहे की जेव्हा बिंबिसारा बिंबिसाराला मारण्यासाठी म्हणजे अजातशत्रू एका सेवकाला म्हणजे पाठवत असतो आणि सेवकाला पाठवल्यानंतर दोन घटना राजाच्या कानावरती अगदी एका क्षणामध्ये येत असतात. एक क्षणामध्ये अशा प्रकारची घटना येते की तिकडे बिंबिसाराला म्हणजे मारल्या जातं, बिंबिसाराला अजातशत्रूने जे काही सेवक पाठवला असतो तो मारतो. आणि दुसरी घटना अशी येते की महाराज राणी राणीने एका बाळाला जन्म दिला आहे. म्हणजे एका क्षणामध्ये दोन घटना आहे. एकीकडे पिता सुद्धा मृत्यूला प्राप्त होतो, दुसरीकडे पुत्र म्हणजे जन्मास येत असतो. ह्या दोन घटना मात्र त्याच्या चित्तामध्ये ज्या जीवनामध्ये घडत असतात. सुखही होतं त्याला आणि दुःखही त्याला होत असते. अत्यंत दुःखी असतो तो, कष्टी असतो, बेचैन असतो. जीवक आपल्या अमरवनामध्ये भगवंत साडेबाराशे भिक्खू संघासह वास्तव्य करत असतात. जीवक म्हणतो की भगवान भगवंताचं तुम्ही दर्शन घ्यावं, भगवान महाकारुणिक आहेत, कल्याणकारक आहेत, तुम्हाला उपदेश करतील. आणि अजातशत्रू भगवंताची भेट घेण्यासाठी अमरवनामध्ये जात असतो. जात असताना निवडक सैन्याला आपल्या सोबत घेत असतो. मनुष्याचं जर चित्त बेचैन असेल, दुःखी असेल, कष्टी असेल, मनुष्याचं मन जर भयभीत असेल तर बाह्य आपलं कितीही जरी सुरक्षा असेल, आंतरिक मन जर बेचैन असेल, दुःखी असेल, कष्टी असेल आणि बाह्य कितीही मोठी सुरक्षा असेल तरी काही उपयोग होत नाही. राजासोबत एवढं निवडक सैन्य असतं, परंतु राजा जीवकाला म्हणतो की भू जीवक, तू असं म्हणत आहे साडेबाराशे भिक्षू अमरवनामध्ये आहे, परंतु कोणत्याही भिक्षूचा खाकरण्याचा, खोकलण्याचा, बोलण्याचा आवाज येत नाही. तू मला माझ्या शत्रूच्या हवाले तर करत नाही, तू मला माझे दगा तर देत नाही, धोका तर देत नाही. तर जीवक म्हणतो की महाराज असं होणार नाही. बघा समोर दिवे जळत आहेत आणि त्या ठिकाणी साडेबाराशे भिक्खू संघ वास्तव्य करत आहे. अत्यंत शांतपणे साडेबाराशे भिक्खू संघात भिक्खू संघ ध्यान साधनेमध्ये बसला असतो. नीरव अशी त्या ठिकाणी शांतता असते. त्या नीरव शांततेला तो बघून जीवकाला म्हणतो की भू जीवक, ज्याप्रमाणे हा अत्यंत शांत भिक्खू संघ आहे, अगदी ती शांतता माझ्या मनाला लाभावी, तीच शांतता माझा पुत्र उदयभद्र यांना लाभावी. अशा प्रकारे मनामध्ये त्याचा भाव उत्पन्न होतो. तो भगवंताकडे जातो आणि भगवंताला म्हणतो, भगवान मी खूप मोठा अपराध केला आहे. भगवान मी माझ्या धम्मपित्याला म्हणजे मारलेला आहे, माझ्या धम्मपित्याची मी हत्या केली आहे. भगवान मी बेचैन आहे, दुःखी आहे, कष्टी आहे, मला तुम्ही उपदेश करावा. आणि भगवंत त्याला साम्य फलाचा उपदेश देत असतात.
दीघनिकायमध्ये अत्यंत विस्तार रूपाने हा साम्य फलाचा उपदेश आहे. म्हणजे सामान्य फलाचा उपदेश काय, की मनुष्याच्या जीवनामध्ये जे काही मनुष्य कष्ट करतो, मेहनत करतो, परिश्रम करतो किंवा भिक्खू जीवनाचं जे काही फळ आहे त्या संदर्भामध्ये सविस्तर तो उपदेश दिला आहे. भगवंत सविस्तर उपदेश त्याला देतात, त्याचं मन थोडं शांत होते, प्रसन्न होते आणि तो म्हणतो की भगवान आता मला पुष्कळ काम आहे, मी निघून जातो. भगवंत असे म्हणतात की तू जा. गेल्यानंतर भगवंत भिक्खू संघाला उद्देशून म्हणतो, भिक्षूंनो हा राजा अत्यंत दळभद्री आहे. म्हणजे या ठिकाणी मी अन्य कोणालाही जरी उपदेश दिला असता तर बसल्या जागी त्याने श्रोतापन्न अवस्था प्राप्त केली असती, परंतु राजाने आपल्या पित्याची हत्या केल्यामुळे, ज्याला महापाप भगवंताने असं म्हटलं आहे, ज्याला गुरुकर्म भगवंताने म्हटलं आहे, मात्या पित्यांची हत्या करणे, मात्या पित्यांना त्रास देणे, मात्या पित्यांना दुःख देणे, म्हणजे मात्या पित्यांच्या प्रती अशा प्रकारचं अकुशल कर्म जर मनुष्याने केलं असेल तर धम्मामधील कुठल्याही प्रकारचं फळ त्या मनुष्याला प्राप्त होत नाही, कारण एवढं महान अकुशल पाप कर्म ते असते आणि त्याने पित्याची हत्या केलेली असते, त्यामुळे त्याला फळ प्राप्त होत नाही. बघा, एका बाजूने म्हणजे एका बाजूने राजा आहे, म्हणजे सर्व प्रकारचे सुख त्याच्या पायाशी लोळण घालत आहे, परंतु दुसऱ्या बाजूने एवढं धनसंपदा असून, एवढं राज्य असून, एवढं ऐश्वर असून तरी सुद्धा दुसऱ्या बाजूने मात्र आध्यात्मिक सुखाला तो कधी प्राप्त करू शकला नाही, त्याला कधी सुख प्राप्त होऊ शकलं नाही. कारण मनुष्याचं जे कर्म आहे, पूर्व कर्मामुळे, पूर्व पुण्याईमुळे तो राजाच्या राजदरबारामध्ये जन्मास आला, राणीच्या पोटी जन्मास आला, राजा झाला, परंतु अकुशल कर्मामुळे मात्र धम्माला त्याने कधीही प्राप्त करू शकला नाही किंवा धम्म तो आत्मसात करू शकला नाही. दुसऱ्या बाजूने जर आपण विचार केला बघा अंगुलीमालाचा, नऊशे नव्याण्णव खून करणारा डाकू अंगुलीमाल, म्हणजे खून करणं काय साधी गोष्ट आहे का? एखाद्या व्यक्तीला जर सहज आपल्याला जर अपशब्द बोलायचा असेल, वाईट बोलायचं असेल तर आपल्या मनामध्ये क्रोध आणावा लागतो, नाही का, द्वेष आणावा लागतो. द्वेष आणल्याशिवाय, क्रोध आणल्याशिवाय आपण कोणाला वाईट बोलू शकत नाही. हत्या करण्यासाठी भगवंत असे म्हणतात, उच्च कोटीचा द्वेष त्या मनुष्या चित्तामध्ये निर्माण झाला पाहिजे. एक नव्हे, दोन नव्हे, नऊशे नव्याण्णव खून करणारा डाकू अंगुलीमाल जेव्हा बुद्धाला शरण येतो, बुद्धाला शरण आल्यानंतर केवळ तो शरणच येत नाही, भिक्षू बनतो, अरहंतापैकी एक बनत असतो. केवळ अरहंतच होत नाही, भगवंत असे म्हणतात की भिक्षूंनो, माझ्या संपूर्ण भिक्खू संघामध्ये मैत्रीमध्ये जर कोणी अग्र असेल तर ते म्हणजे अंगुलीमाल आहे.
बघा, नऊशे नव्याण्णव खून करणारा डाकू अंगुलीमाल, त्याला भगवंताने मैत्रीमध्ये अग्र असं म्हटलं आहे. म्हणजे अनंत अनंत त्याच्या चित्तामध्ये मैत्री भावना उत्पन्न होते. म्हणजे एकीकडे राजा साध्या फळाला सुद्धा प्राप्त होत नाही एका फक्त पित्याची हत्या करून, एकीकडे इकडे अंगुलीमाल नऊशे नव्याण्णव लोकांची हत्या करतो तरी सुद्धा फळाला प्राप्त होतो आणि अरहंत पदाला प्राप्त होत असतो, मैत्रीमध्ये अग्र होत असतो. एका भगिनीला जेव्हा म्हणजे विशेष रूपाने गर्भसंस्काराच्या निमित्ताने अंगुलीमाल सुत्ताचा आपण पाठ करत असतो. का? कारण अंगुलीमाल भंतेमध्ये जे मैत्री बल होतं, एक भगिनी अशा प्रकारचं भिक्षाटनाला जेव्हा जातो, भिक्षाटनाला गेल्यानंतर एका भगिनीला प्रसूतीच्या खूप वेदना होत असतात, तिला ते बाळ जन्मास येत नसते. हे दृश्य तो पाहतो, त्याला खूप वेदना होतात. तो पुन्हा भगवंताकडे येतो आणि भगवंताला म्हणतो, भगवान ते भगिनीला खूप त्रास होत आहे, म्हणजे बाळ जन्मास येत नाही आहे. तर भगवंत असे म्हणतो की तू तिथे जा आणि तिथे जाऊन पुन्हा त्या भगिनीच्या प्रती मंगलमैत्रीची भावना कर. आणि असं म्हटलं आहे, तिथे तू जाऊन मंगलमैत्रीची भावना करतो. तो म्हणतो, भगिनी मी जेव्हापासून या आर्य धर्मामध्ये आलो, म्हणजे जेव्हापासून भिक्षू झालो तेव्हापासून माझ्या कायेने, माझ्या वाचेने आणि माझ्या मनाने कधीही मी अकुशल कर्म केलं नाही, वाईट कर्म केलं नाही. या सत्यवचनाने, या पुण्यबलाने तुझं बाळ आणि तू सुरक्षित हो, तुझी प्रसूती सुरक्षित हो. आणि त्या भगिनीला बाळ जन्मास येत असते. आणि त्यामुळे गर्भसंस्काराच्या निमित्ताने विशेष रूपाने अंगुलीमाल सुत्ताचा आपण पाठ करत असतो. जेव्हा गर्भवती माता असते, मातेने सातत्याने मैत्रीची भावना केली पाहिजे. सातत्याने रोज आणि रोज आपण मैत्री सुत्ताचा पाठ केला पाहिजे. करणीमेत्त सुत्ताचा पाठ आपण रोज केला पाहिजे. मेत्त भावना आपण रोज केली पाहिजे. म्हणजे स्वतःप्रती स्वतःवर सुरुवात केली पाहिजे. मी माझं स्वतःचं कल्याण हो, माझ्या गर्भामध्ये असणाऱ्या बाळाचं कल्याण हो, माझ्या परिवाराचं कल्याण हो, माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचं कल्याण हो. म्हणजे अशा प्रकारे या सृष्टीमध्ये जीवन जगणाऱ्या प्रत्येक सत्वाच्या प्रती गर्भवती मातेने मंगलमैत्रीची भावना सातत्याने केली पाहिजे. कारण भगवंत असे म्हणतात की मैत्रीमध्ये खूप बल आहे. एखाद्या मनुष्याच्या चित्तामध्ये म्हणजे दुसऱ्यांच्या प्रती जेव्हा आपण चांगला विचार निर्माण करत असतो, म्हणजे चांगला विचार निर्माण करणं फार कठीण गोष्ट आहे, साधी गोष्ट नाही आहे, सोपी गोष्ट नाही आहे. दुसऱ्यांच्या प्रती दुसऱ्याचं कल्याण हो किंवा दुसऱ्याचं भलं हो, दुसऱ्याचं चांगलं हो असं म्हणण्यासाठी फार मोठा पराक्रम करावा लागतो, फार मोठी शक्ती लागते दुसऱ्याचं चांगलं हो म्हणण्यासाठी. कारण मनाची जी आपल्या मानसिकता असते ती द्वेषाने भरलेली असते, रागाने असते, मोहाने असते, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या, अनेक प्रकारचे विकार आपल्या चित्तामध्ये असतात. आणि त्यामुळे या सर्व प्रकारच्या विकाराला नष्ट करून आपण मैत्री भावना आपल्या चित्तामध्ये निर्माण केली पाहिजे, स्वतःप्रती केली पाहिजे, आपल्या गर्भामध्ये असणाऱ्या बाळाप्रती केल्या पाहिजे आणि सातत्याने मंगलमैत्रीची भावना करून आपण शीलाचं पालन केलं पाहिजे, सदाचाराचं पालन केलं पाहिजे, दान पुण्य केलं पाहिजे, थोडी का होईना पाच मिनिटं दहा मिनिटं आनापानसतीची भावना केली पाहिजे. कारण जोपर्यंत आपण आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करत नाही, मैत्री भावना करत नाही, आनापानसती करत नाही, तोपर्यंत आपल्याला सुख प्राप्त होत नाही. आणि त्यामुळे विशेष रूपाने वैशालीताई हा परिवार म्हणजे धार्मिक आहे, आपण सर्व धार्मिक आहात, तर सातत्याने आपण धम्माला जाणावं, समजून घ्यावं. रोज आणि रोज बाबासाहेबांचे पुस्तक असतील, भगवंताचे पुस्तक असतील, एक चॅप्टर एक सुत्त आपण रोज आपल्या घरामध्ये घ्यावं. म्हणजे जेवढं तुम्ही तुमच्या मनाला चांगल्या प्रकारे संस्कारित करण्याचा प्रयत्न करसाल तेवढा लाभ तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. आणि त्यामुळे निश्चितपणे वैशालीताईला आणि वैशालीताईच्या गर्भामध्ये असणाऱ्या बाळाला आयुष्यवर्ण सुख आणि बल प्राप्त हो व संपूर्ण परिवाराला सुद्धा, तुम्हा सर्वांना सुद्धा सुख समाधान आयुष्यवर्ण बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छित आणि पार्चित मनोकामना ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वास जावो अशा प्रकारचे मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.